जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
केंद्र सरकारकडून 15व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यासाठी विविध विकास कामांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी प्राप्त होत असतो. 1 एप्रिल 2015 ते 31 मार्च 2020 या 14व्या वित्त आयोगाच्या माध्यमातून केंद्र सरकारनं स्थानिक स्वराज्य संस्थांना कोट्यवधी रुपयांचा निधी दिला होता. यामध्ये 1 एप्रिल 2020 पासून 15व्या वित्त आयोगाला प्रारंभ झाला. या वित्त आयोगाचा 80% निधी ग्रामपंचायत आणि उर्वरित 10% निधी हा जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांना दिला जातो. यामध्ये आमचं गाव आमचा विकास या कार्यक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतींचे विकास आराखडे तयार करण्यात येतात आणि कोट्यवधी रुपयांची विकास कामं केली जातात. मात्र 15व्या वित्त आयोगामध्ये नाशिक जिल्ह्याला प्राप्त झालेल्या 859.16 कोटी रुपयांच्या निधीपैकी 355 कोटी रुपयांचा निधी अखर्चित राहिलं असल्याचं समोर आलंय. यामध्ये कळवण तालुक्यातील कामांवर 65.48% इतका सर्वाधिक निधी खर्च करण्यात आला असून त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये 50 टक्क्यांपेक्षाही कमी निधी खर्च करण्यात आलाय. जवळपास 355 कोटी रुपयांचा निधी अखर्चित राहिल्यानं संबंधित विभागानं हा निधी योग्य नियोजन करून कामांसाठी वापरावा अशी मागणी यामुळे आता केली जात आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.